आणि या पक्षप्रवेशाच्या वेळेला रत्नागिरीचे आमदार उदय सामंत, राजापूरचे आमदार kiran samant हे सुद्धा उपस्थित होते. विधानसभेच्या निवडणुकीत राजन साळवी यांना किरण सामंतांकडनं पराभव पत्करावा लागलेला. एकनाथ शिंदे, राजन साळवी, उदय सामंत आणि kiran samant हे सगळेजण एकाच गाडीतनं या पक्षप्रवेश सोहळ्याला हजर राहिले.
मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आज आपल्याला शब्द देतो की ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची ताकद वाढणार असेल, ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांचे हात बळकट होणार असतील, तिथं कुठचंही कॉम्प्रोमाइज करायला उदय सामंत आणि kiran samant तयार आहेत, हे जाहीररित्या आज या ठिकाणी मी सांगतो. आणि कुठेही विकास कामामध्ये अन्याय होणार नाही, कारण शेवटी आपण कुटुंब म्हणून काम करतो आणि आपल्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत.
तीन वेळा आता पण आमदार झाले असते. हे किरण सारखा मला आणि उदय सामंत सांगत होते, त्यांना बोलवा आणि तिकीट द्या. म्हणजे बघा, स्वतः किरणला आमदार होण्याची संधी असताना kiran samant स्वतः राजन साळवींना तिकीट देण्यासाठी आग्रह धरत होते. पण ठीक आहे, काही गोष्टी योगायोग लागतो आणि आज तो योग आलाय.
आणि उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी देत राजन साळवींनी एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत धनुष्यबाण हाती घेतला. राजन साळवींच्या याच प्रवेशावरनं ठाकरेंच्या पक्षानं टीकेचे बाण सोडलेत.
हे जे पळून जातात ना, हे जय महाराष्ट्र नाही, हे जय गुजरात वगैरे करतात, जय भाजप करतात, जय महाराष्ट्र करत नाहीत. कारण जो व्यक्ती घाबरून, केसेसना घाबरून, भ्रष्ट असल्यामुळे पळून जातो, पैशाच्या स्वार्थासाठी असेल किंवा स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी असेल पळून जातो ना, तो जय महाराष्ट्र कधी बोलू नाही शकत.
त्याच्यामध्ये फार काय मला आश्चर्य वाटलेलं नाही आहे की राजन साळवींचा विधानसभेमध्ये पराभव झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी भविष्याकरता मार्ग शोधायचा जो प्रयत्न केला होता, त्याच्यातून भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा सुतोवाच त्यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन केला होता. पण त्यांचं दुर्दैव की भारतीय जनता पक्षाने त्यांना दरवाजे बंद केले आणि त्यामुळे नाईलाज असतो पुनश्च एकदा त्याच ज्यांच्याशी लढले त्यांच्याच हाताखाली जाऊन, शिंदे गटाच्या सामंत कुटुंबियांच्या हाताखाली जाऊन त्यांना काम करावं लागतंय, हे त्यांचं दुर्दैव आहे.
असं आहे की राजन साळवी नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे, मी एकमेव निष्ठावान. आता स्वतः स्वतःला बिरुदावली जेव्हा एखादा माणूस लावतो त्यावेळेला लोक सुरुवाती सुरुवातीला ते तर लोकांना अप्रूप वाटतं, पण नंतर नंतर तो विषय हा लोकांच्या दृष्टीने चेष्टेचा होतो. आता उद्या किंवा आज आपण म्हणता त्या पद्धतीनं राजन साळवींचा जर पक्षप्रवेश झाला तर हे राजन साळवींनाच विचारा की आता ही बिरुदावली तुम्हाला लावावी का, हे त्यांना विचारा.